हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, मी ॲपल खात होते आणि कुठं ठेवला नाही का. तर बघा, मी आता झालेली आहे अशी तयार, कारण की मला जायचं आहे बाहेर. काल आता उद्या माझ्या मुलींची शाळा चालू होणार आहे आणि त्यांना टिफिन वगैरे त्यांच्यासाठी काही शॉपिंग नाही केली. तर जायचं आहे थोड्या वेळाने, मिस्टर येत आहेत कामावरून. तर चला, मी तयार झाले, आता जाऊया खाली. म्हटलं येऊसपर्यंत थोडा वेळ वरती बस थांबून असा मस्तपैकी ॲपल खावं आणि मग निघा म्हणून थांबलेली. तर चला, आता मी जाते खाली. चला करूया आज शॉपिंग. तर बघा, आले बाहेर आणि मला मिस्टरांनी चेंज करायला लावलं, कारण की ते त्यांना ड्रेस ना आवडला. तर चला बघा, कसलं भारी वाटतं हे बघा, कसला भारी व्ह्यू आहे. तर आलोय आता आम्ही दुकानात. तर चला करूया अशी मस्त मस्त शॉपिंग. हे बघा, कसलं भारी दुकान आहे. तर चला, ते बघा माझे मिस्टर बघतायत टिफिन्स वगैरे. तर चलो देखते है. बॉटल नाही मग. हे बघा, कसलं भारी आहे, तुम्हाला दाखवते. तर चला दाखवते पूर्ण दुकान कसलं भारी आहे. तर चला, आम्हाला ना आवडलं काय तिकडं आणि बॉटल्स पण नाही आहेत. चला आता जाऊया दुसरीकडं, दुसरीकडं बघूया. हे बघा, आता दुसऱ्या शॉपमध्ये आलेत बघा, तिकडं कोपऱ्यातच बॉटल्स दिसल्या. तर चला आता बघूया. बघा कसलं भारी आहे. तर सीझन आहे तर एवढं महाग देत आहे, तुम्हाला काय सांगू. तो लेना तो पडेगा है ना, तो बच्चे लोग के लिए. तर चलो बघा, तिकडे आहेत बॉटल्स, कसलं भारी, तुम्हाला सगळं दाखवते. चला. हे बघा, तर मी हा वाला टिफिन आणि हा वाली कंपोस्ट बॉक्स चॉईस केलाय, पण मिस्टरांना आवडते का नाही ते मला नाही माहिती. बघा टिफिन मस्त आहे बघा, टिफिन तर आवडलाय मला. तर बघा हे साईडला ठेवूया. आणि बॉटल्स खूप मोठे आहेत, पाहिजे तसे भेटायलाच नाही. हे बघा अशा बॉटल्स आहेत, हे बघा एवढ्या अशा नाही पाहिजे. तर चला तेवढं दोन घेतलेलं आहे. बघा हे वाला टिफिन आणि हे वाली कंपोस्ट बॉक्स. तर मोठ्या मुलीचं झालेलं आहे, फक्त छोटीचंच आहे. तर चलो ये वाला लेते हे. हे बघा, आमच्याकडे गोल बिल्डिंग म्हणून खूप फेमस आहे. टिफिन घेतला आणि आम्ही आता पुढे चालले, तर म्हटलं तुम्हाला शेअर करा. तर हे बघा, असा व्ह्यू आहे बाहेर मस्त. आता आलो बघा. आणि मला आज उपवास आहे, तर गोड खायची एवढी इच्छा झाली आहे, एवढी इच्छा झाली. आमच्या इथं नाही का खूप फेमस आहे तुपातली जिलेबी भेटते, तिथे एवढं भारी भारी आहे ना, बघूनच भूक लागायला लागली. तर चला तुम्हाला दाखवते. मला पण जिलेबी नाहीये. हे बघा जिल मला जिलेबी खाऊशी वाटत होती.
एवढीच आहे.
हे बघा, ही तुपातली आहे पण एवढीच राहिली आहे. आणि हे बघा कसलं भारी, बापरे, कसलं बघून खायची इच्छा. काय कलाकंद सांगितलंय अजून मला घ्या तेवढी जिलेबी, बस झाली.
हो गया क्या कंप्लीट?
हा कर दो. हे बघा, आणि बघा मला सोडून माझा उपवास आहे तर एकटं एकटं समोसा खायले. कसलं भारी आहे बघा. ओ my God, पाणी सुटलं बरं का माझ्या तोंडाला. हे बघा मोतीचूरचे लड्डू. ओ my God, लांबूनच बघा. नाही मी नाही का चटणी, हा आवतीवाली चटणी नाही का, हा हा हीच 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 लिंबू मिरचीची. हा हे बघा, ही माझी फेवरेट आहे. मी प हे खाते बघा मस्त ही चटणी. तर ही वाली चटणी आणि कलाकंद आणि जिलेबी मागवली बघा,
कलाकंद.
कलाकंद पण मागवले. तर चला आता आम्ही जातो घेऊन घरी. घेतलं बघा पार्सल. चलो हे वाली पिशवी आहे, त्याच्यामध्ये बघा घेतलेलं आहे चटणी वगैरे. तर चलो अभी जाते घर पे. तो इधर हमारी ये बघा ते आमची फॅशन आहे. आमची गाडी बघा कशी झाली. <laughs> तर चलो गरीब हो गरीब परिस्थिती. तर चलो देखो बाहर का व्यू कैसा है, भारी भारी. बघा घरी आले तर माझ्या घरात बघा पसारा कसा आहे. उद्याची तयारी चालू आहे बघा इकडे. आणि आम्ही काय हे गुल कलाकंद आणलेलं खाऊन पण झालं बघा इकडं पोरांचं. आणि मी तुम्हाला दाख थोडंसं कुठं कुठं गेलं काय माहीत. कंपास पेटी कुठे टाकली? हे बघा कंपास बॉटल पण घेतली बरं का, ही बॉटल. हे मी रस्सी पण आणली, कपडे सुकवायला रस्सी बांधता येईल ना वरी टॅरेसवर म्हणून. आता पावसाळा आहे त्याच्यासाठी हे
तुम्हाला उद्या नो बॅग, उद्या बॅग घेऊन नाही यायचं.
ते तिकडे चालले त्यांच्या पप्पासोबत काहीतरी गप्पा. तर बघा इकडे असे स्टिकर
ती सुधी पण बोलले उद्या टीचर्स वगैरे डान्स करणार.
आणि हे असं हेअर बेल्ट वगैरे शाळेचं सामान आणलेलं खूप सारं. कुठं कुठं केलं काय माहीत पसारा. तर चला हो तर चला भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते आपल्याला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला subscribe, like, share, bell icon दाबायला विसरू नका. तर आजच्या पुरतं इथंच थांबूया. तर चलो बाय.